सो कॉल्ड डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांना तर शॉर्ट टर्म मेमरी लॉस झालेला आहे असं निष्कर्षाला मी आलेलो आहे. मी त्यांची संपूर्ण पत्रकार परिषद ऐकली आणि याच कार्यालयामध्ये एकशे एकोणपन्नास मुंब्रा कळवा विधानसभेमध्ये चोवीस हजार दुबार नावं आहेत हा सर्वप्रथम आक्षेप मी स्वतः नोंदवला होता. बारा हजार नावं ही एकशे चव्वेचाळीस कल्याण ग्रामीणमधली ही एकशे एकोणपन्नास मुंब्रा कळवा विधानसभेमध्ये आहेत. हा सर्वप्रथम आक्षेप हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे आम्ही नोंदवला होता आणि त्याच्या विरुद्ध आरोकडे ती नावं वगळता येणार नाही यासाठी थयथयाट करायला कोण गेला होता याची शोधपत्रिका मीडियाने करावी. सीसीटीव्ही फुटेज आपण आरोचं मागवावं, आपल्याला सत्य काय आहे हे डोळ्यासमोर येईल. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांना स्वतःच्या विजयावर विश्वास नाहीये का की आपण एवढ्या मोठ्या मताधिक्याने कसे जिंकलो ही शंका त्यांच्या मनामध्ये आहे का? आम्ही तर अत्यंत विनम्रपणे मुंब्रा कळव्याच्या जनतेने जो जनादेश दिला हा स्वीकारलेला आहे. ते ईव्हीएम हॅक करून त्यांच्या मतदारसंघामध्ये विजयी झालेत का अशा प्रकारची शंका आता त्यांच्या वर्तणुकीमुळे येत आहे. आम्ही तर मुंब्रा कळव्याच्या लोकांनी दिलेला जनादेश अत्यंत विनम्रपणे स्वीकारलेला आहे. ज्या वेळेला लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला दहा पैकी आठ ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार विजयी झाले आणि जो विजय उत्सव साजरा करण्यात आला की हा महाराष्ट्राच्या जनतेचा विजय आहे, पण विधानसभेला तेच जनमत महाविकास आघाडीच्या विरुद्ध गेल्यानंतर रोज रडीचा डाव खेळण्याचं काम सो कॉल्ड डॉक्टर जितेंद्र आव्हाड करत आहेत.
मात्र बघायला गेलं त्यांना विचारलं असता की लोकसभेमध्ये अ, त्यांना एकतीस मिळाली होती, तुम्हाला सतरा मिळाली होती. आता त्यांनी सांगितलं की त्याच्यातला एक शहाणा तो बोलतो की राजीनामा द्यावा जितेंद्र आव्हाडने, तयार आहे मी राजीनामा द्यायला, बॅलेट पेपरची देखील जी आहे ते तया- तयारी दर्शवली.
तरी सुद्धा मी एक लाख मतांनी येईल.
नाही, मी तर म्हणतो की पहिले राजीनामा द्या, पोटनिवडणूक आपोआप लागेल. मग ती ईव्हीएम वर घ्यायची का बॅलेटवर घ्यायची हे निवडणूक आयोग ठरवेल ना. आणि या निवडणूक आयोगाने तीन डिसेंबरला भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला वेळ दिलेली आहे.
माझं खुलं आव्हान सो कॉल्ड डॉक्टर जितेंद्र आव्हाडांना आहे की त्यांच्या पक्षाने देखील अशीच मागणी निवडणूक आयोगाकडे करावी. ईव्हीएम बद्दल उगाचच काहीतरी मशीन बाजूला ठेवायचं, मग त्यातला पेपर बदलला जातो आणि सॉफ्टवेअर इरेज केलं जातं. त्यांना जर एवढा विश्वास आहे तर निवडणूक आयोगाकडे जाऊन ईव्हीएम कसं हॅक होतं हे प्रत्यक्षपणे दाखवावं. पण त्यातून हे देखील सत्य समोर येईल की त्यांचा विजय देखील ईव्हीएम हॅक केल्यामुळे त्यांनी करून घेतला नाही ना, हे सत्य देखील जगासमोर येऊ शकतं.
सर, मग वारंवार असं ई व्ही एमवरती किंवा जो आता दु दुबार म्हणजे रीचेकिंग म्हटलं जात आहे, तर बावीस ते चोवीस आमदारांनी म्हणजे उमेदवारांनी रिचेकिंगची मागणी.
आतापर्यंत माझ्या माहितीनुसार महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या जागा आहेत, त्यापैकी चोवीस ठिकाणी पराभूत उमेदवारांनी दुबार व्ही व्ही पॅटची मोजणीचा अर्ज केलेला आहे, त्याचं शुल्क देखील भरलेलं आहे. पण याचा अर्थ नव्वद टक्के लोकांना ईव्हीएम मध्ये कुठल्याही प्रकारचा दोष नाही हेच यावरनं सिद्ध होतं. आणि ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेला आहे, ज्यावेळेला रिकाउंटिंग होईल त्यावेळेला या चोवीस पराभूत उमेदवारांचा देखील विश्वास होईल की महाराष्ट्राच्या जनतेने त्यांना नाकारलेलं आहे.
सर, लाडक्या बहिणींवरून जितेंद्र आव्हाड असं म्हणालेले आहेत की आता चार महिन्यामध्ये कळेल लाडक्या बहिणीचं काय होतील, त्यांना प्लॅटफॉर्मवर बसावं लागेल.
ज्या वेळेला आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री यांनी महाराष्ट्राच्या अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना घोषित केली, त्या दिवसापासून महाविकास आघाडी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही योजना कशी फेल होणार, या योजनेमध्ये पैसे कसे नाही मिळणार, ही योजना बंद कशी होणार, या योजनेच्या विरुद्ध हायकोर्टामध्ये देखील गेले. पण महायुतीचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब असतील, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या तिन्ही नेत्यांच्या नेतृत्वाखाली पाच महिन्याचे इन्स्टॉलमेंट महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये डायरेक्ट डीबीटीने गेले. ज्या मी महाविकास आघाडीने या योजनेचा विरोध केला, कोर्टामध्ये गेले, त्यांच्याच जाहीरनाम्यामध्ये सत्तेत आल्यानंतर तीन हजार रुपये देऊ अशा प्रकारचं खोटं देखील बोललं गेलं. म्हणजे एकीकडे महाविकास आघाडीने पंधराशे रुपयाला विरोध केला, ही स्कीम पुढे चालणार नाही असा विरोध केला, त्याच्या विरुद्ध हायकोर्टात गेले, पण त्याच महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये तीन हजार रुपये महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनींच्या अकाउंटमध्ये आम्ही जिंकल्यावर देऊ अशा प्रकारचं वचननाम्यामध्ये ते खोटं बोलले. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम माता बहिणींनी महाविकास आघाडीचा पराभव केला आहे.
सर, वक्फ बोर्ड संदर्भात दहा कोटी दिले होते मुख्यमंत्र्यांनी, मात्र आता परत आता त्यांना दिले जाणार नाही.
वर
मात्र अर्थ खातं जे आहे ते अजित पवारांकडे होतं, त्यांनी दहा कोटी द्यावा असा आव्हाड असं म्हणतो.
सेक्युलरिज्म के नाम पे कहने वाले आप आ गए, ऐसा भी सवाल उठा।
अजितदादांकडे अर्थ खातं आहे, त्यामुळे त्यांनी ते दहा हजार दहा करोड द्यावे असं प्रश्न.
सरकार पुन्हा सत्तेमध्ये आल्यानंतर याबाबतचा निर्णय मंत्रिमंडळ घेईल. या क्षणी चीफ सेक्रेटरी यांनी सरकार अस्तित्वात असल्यामुळे अशा प्रकारचा जी आर काढता येत नाही, अशा प्रकारची बाब आलेली आहे. पण फार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी काळजी करू नये. हे सरकार सर्वसमावेशक, सर्व धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाणार आहे, त्यामुळे फार त्याबद्दलची त्यांनी काळजी करू नये.
सर, त्यांनी सांगितलं की चार चार वेळा पक्ष बदलून आले, पण आम्ही मी माझा एक निष्ठा आहे.
बा बा आनंद परांजपे चार वेळा पक्ष बदलले, एकच
मी एकच मी एकच बाप एकच बाप.
एका बापाचा एक निष्ठा आहे.
नाही नाही माझे वडील एकच होते, ज्यांचं नाव होतं प्रकाश विश्वनाथ परांजपे, आणि मी मरेपर्यंत माझ्या वडिलांचं नाव प्रकाश विश्वनाथ परांजपे हेच राहील. पण आपण ज्यांना विठ्ठल म्हणता, आपण ज्यांना बाप संभवता, त्यांना किती किती वेळा आपण खोटं बोललोय या अनेक क्षणाच्या आम्ही साक्षीदार आहोत. मी असेल, नजीब मुल्ला असेल, ठीक माननीय गणेश नाईक साहेबांबद्दल किती वेळा आपण खोटं फिडिंग साहेबांना दिलं, माननीय स्वर्गीय वसंत डावखरे साहेबांबद्दल किती वेळा खोटं फिडिंग दिलं, किती लोक आपल्या खोट्या फिडिंगमुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे जिल्ह्यातनं सोडून गेले, ही लिस्ट केवढी मोठी आहे. त्यामुळे आनंद परांजपेचे वडील एकच होते, प्रकाश विश्वनाथ परांजपे.
सर, आज बाबा आढाव हे आंदोलनाला बसले होते, अनेक नेते त्यांना भेटले.
आज त्यांचं आंदोलन जे आहे ते उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये मागे घेण्यात आलेलं आहे.
पंच्याण्णव वर्ष आहे त्यांचं आणि दादाने देखील त्यांची भेट घेतली.
आता अजितदादा देखील त्यांना भेटायला गेलेले आहेत.
लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याला प्रत्येकाचा अधिकार आहे. माननीय बाबा आढाव यांनी आत्मक्लेश आंदोलन पुण्यामध्ये केलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे की त्यांनी ते आंदोलन सोडलेलं आहे, त्याचं आम्ही स्वागत करतो. लोकशाहीमध्ये ई व्ही एमच्या विरुद्ध आपली कुठलीही तक्रार असेल तर निवडणूक आयोग आहे, कोर्ट आहे, तिथे त्यांनी जावं आणि आपला मुद्दा तिथे सिद्ध करावा. पण लोकशाहीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने महायुतीला प्रचंड असा कौल किंवा जनादेश दिलेला आहे आणि महाविकास आघाडीला महाराष्ट्रातल्या जनतेने नाकारला आहे.
मात्र ई व्ही एमची जी तपासणी करणार त्यातला जो डेटा आहे तो डिलीट केला जाणार आणि त्याच्यानंतर दुबार मतदान त्या ठिकाणी करावं, म्हणजे त्यांचा एक आरोप केला आहे की ई व्ही एम मशीनमध्ये मोठा घोटाळा, भ्रष्टाचार झाला.
आता सो कॉल्ड डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या एकशे एकोणपन्नास मुंब्रा कळवा विधानसभेतीलच उदाहरण देतो.
हम्म.
प्रत्येक विधानसभेमध्ये ॲट रँडम पाच ईव्हीएम सिलेक्ट केले जातात आणि त्याचं व्हीव्हीपॅट शंभर टक्के मोजलं जातं. एकशे एकोणपन्नास मुंब्रा कळवा विधानसभेमध्ये बूथ क्रमांक एकशे अठ्ठेचाळीस, बूथ क्रमांक दोनशे बेचाळीस, बूथ क्रमांक दोनशे अठ्ठ्याहत्तर, बूथ क्रमांक तीनशे तेरा, बूथ क्रमांक तीनशे नव्वद ही पाच मशीन मोजली गेली आणि कंट्रोलिंग युनिटमध्ये असलेला आकडा म्हणजे झालेलं मतदान आणि तुतारीला आणि घड्याळाला झालेलं मतदान हे पाचही मशीनमध्ये मॅच झालं. त्यामुळे दिव्याखालती अंधार असं डॉक्टर जितेंद्र आव्हाडांची स्थिती झालेली आहे. म्हणून ते स्वतः हे ईव्हीएम हॅक करून जिंकलेत का अशा प्रकारचा प्रश्न आता लोक त्यांना विचारतील.